कारमध्ये आपण इंटरव्ह्यू घेत आहोत आज पंकज गायकवाड यांचं. पंकज जी गायकवाड, आपले इंडिया फोर्टीन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
शक्ती ग्रुप कपिल पटेल यांनी आपल्याला जीवे मारण्याची कट रचला आहे, याबाबत आपले काय मत?
आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये तुमच्या चॅनलच्या द्वारे मी सांगू इच्छितो की या भिवंडी तालुक्यामध्ये मी या भिवंडी तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून सांगू इच्छितो की या भिवंडी तालुक्यात असंख्य असे प्रोजेक्ट निर्माण होत आहेत. या प्रोजेक्टमध्ये काही लोक चांगल्या पद्धतीने आपल्या प्रोजेक्ट निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असतात व काही जी मंडळी आहे जाणीवपूर्वक काही गावगुंडांना घेऊन आज सरकारी जागेमध्ये कुठंतरी ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे कुठंतरी अतिशय निंदनीय आहे आणि आज आमच्या भूमिपुत्रांना, आमच्या आदिवासी बांधवांना कुठेतरी बेदखल करून ज्या पद्धतीने या डोले गावामध्ये शक्ती ग्रुप आणि कपिल पटेल नामक हा जो भूमाफिया आहे याच्याद्वारे आज कुठेतरी तेथील आदिवासी बा- कुटुंबांना उद्ध्वस्त करून तिथे मोठ्या प्रमाणात गावगुंडांचं सहकार्य घेऊन तिथे जे गोडाऊन बांधण्यात आलेले आहेत, जे सरकारी जागेत बांधलेले आहेत, माझं म्हणणं एकच आहे की गुरुचरण जागेत, महसूलच्या जागेत, <coughs> ज्या जागेमध्ये <coughs> आदिवासी कुटुंब आमचे राहत होते अशा कुटुंबांना कुठेतरी तिथून उद्ध्वस्त करून ज्या पद्धतीने गावगुंडांद्वारे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करून तिथे मोठ्या प्रमाणात भूमाफियांद्वारे जर कब्जा मिळवला जात असेल आणि बाहेरील आलेल्या राज्यातून आलेला व्यक्ती जर आमच्या महाराष्ट्रातील भिवंडी तालुक्यात येऊन मक्तेदारी माजवत असेल तर याची मक्तेदारी संपुष्टात येईल असं माझं तुमच्या न्यूज चॅनलद्वारे सांगण्यात आहे. आज जर मला जर तेथील जे काही शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले त्याच्या विरोधात मी तक्रार केल्यानंतर जर हा कपिल पाटील पटेल नामक हा जो व्यक्ती आहे तो जर पंधरा तारखेला माझ्याविषयी पंधरा जुलैला कट रचून मला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी काही टोले नेमत असेल तर त्याला त्याचा बंदोबस्त झाल्याशिवाय मी सुद्धा आता गप्प बसणार नाही, हे सांगण्यासाठी मी तुमच्या चॅनलवर आहे. खूप झालं यांचा अन्याय अत्याचार. आज मी सांगू इच्छितो की आमच्या भूमिपुत्रांना बेरोजगार करून आमच्या भूमिपुत्रांचे कुठलेही काम न धंदा देता काही गावगुंड पालून जर आमच्या आदिवासी बांधवांवरती जर अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवण्यात येईल असं मी या कपिल पाटील नामक या व्यक्तीला सांगू इच्छितो.
तू आले असेल कुठून? तू आमच्या येथील आदिवासी बांधवांना, भूमिपुत्रांना बेघर करत असशील तर तुला तुझी जागा दिसणारच. आणि जे तुम्ही असंख्य असे जे गोडाऊन, वेअरहाऊस जे शासकीय जमिनीत बांधलेले आहेत ते तुझे सर्व वेअरहाऊस सुद्धा तोडण्यात येईल. आणि तुझ्या मागे असलेले गावगुंड आहेत त्यांची नावं सुद्धा माझ्याजवळ आहेत, त्यांचा सुद्धा बंदोबस्त करण्यात येईल, हे मी तुमच्या चॅनलच्या द्वारे सांगू इच्छितो. येत्या काळात हा जो भूमिपुत्रांचा लढा आहे हा काँग्रेस पक्ष आणि आमच्या अनुसूचित जमातीतील लोकांवरती अन्याय झालेला आहे, तर अनुसूचित जाती जमाती आरक्षण बचाव समिती जी आहे ती याच्या विरोधात लढा उभारल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुमच्या न्यूज चॅनलद्वारे सांगतो. मला मारण्याचा कट रचणारे ते सुद्धा जमिनीत जातील हे सुद्धा मी सांगू इच्छितो. मला मारणारा कोणी मायकलाल पैदा झालेला नाही. कपिल पटेल, तुझ्यात दम असेल ना तर तू समोरून येऊन वार कर. हे असे गावगुंड पालून, टोळ्या पालून मला मारण्याचा कट रचत असशील तर तुला तुझी जागा सुद्धा दाखवण्यात येईल, हे माझं तुमच्या न्यूज चॅनलद्वारे सांगणं आहे.
येत्या काळात या बाहेरून आलेल्या भूमाफियांवर पुढे काय पाऊल उचलणार?
माझं एकच म्हणणं आहे की या ज्या बाहेरील आलेल्या व्यक्तींनी, म्हणजे मी जे बोलतोय बाहेरील म्हणजे राज्याबाहेरून आलेला व्यवसाय करण्यासाठी आलेल्या व्यक्तींनी आमच्या येथील भूमिपुत्रांना कोणताही त्रास न देता आमच्या येथील भूमिपुत्रांना सर्वस्वी कामं देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कोणत्याही शासकीय जमिनीवर, कोणत्याही आदिवासी बांधवावर, कोणत्याही दलित कुटुंबावर अन्याय अत्याचार न करता त्यांनी कामं केली पाहिजेत. अन्यथा तुम्ही ज्या पद्धतीने मी आज इथून जर चालू केलं, आपण दिव्या दिव्यापासून चालू केलं, अंजूरपासून चालू केलं किंवा आपण बोलू ओवलीपासून चालू केलं, तर जे पडघ्यापर्यंत जे वेअरहाऊस गेलेले आहेत यामध्ये असलेल्या सर्व कंपन्यांनी आमच्या येथील असलेल्या भूमिपुत्र असतील, आमचा आगरी समाज असेल, आमचा कुणबी समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आमचा आदिवासी बांधव असेल, यांच्यावर मोठ्या प्रमाणात सर्व प्रोजेक्टवाल्यांनी अन्याय केलेला आहे. खोटे नाटे डॉक्युमेंट्स बनवून इंग्रजीमध्ये जाणीवपूर्वक डॉक्युमेंट्स बनवले जातात. आमच्या येथील जे कुटुंब आहेत, आदिवासी कुटुंब आहेत, आमचे दलित कुटुंब आहेत, मोठ्या प्रमाणात ओबीसी कुटुंब आहेत, हे यांना इंग्लिश ही जी लँग्वेज आहे याच्याविषयी कुठलंही ज्ञान नसतो आणि जाणीवपूर्वक आमच्या म्हाताऱ्या माणसाला, माझ्या आजोबाला असू द्या, आमच्या म्हाताऱ्या आईला असू द्या, यांना घेऊन जाऊन या इंग्लिश पेपरवरती सही घेतात आणि त्याच्यामध्ये सर्वस्वी जमिनीचे डेव्हलपमेंटला दिलेले असले तरी सर्वस्वी अधिकार हे लोक हिसकावून घेतात आणि त्यांना फेऱ्या मारायला लावतात, त्यांच्यावरती खोटे नाटे केसेस करतात. अशा पद्धतीचे काम करणाऱ्या सर्व ग्रुप्सला माझं म्हणणं आहे, सर्व या ज्या कंपन्या आहेत यांना माझं म्हणणं आहे की आपले धंदे थांबवा आणि आमच्या जर भिवंडी तालुक्यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर येथील भूमिपुत्रांना न्याय द्यायचं काम करा. मी अत्यंत कळकळीची विनंती करतो सर्वांना, बाहेरील आलेल्या सर्व या व्यावसायिकांना, तुम्हाला जर चांगल्या पद्धतीचा आमच्या इथे व्यवसाय करायचा असेल तर आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय झाला नाही पाहिजे. येत्या काळात सर्व डॉक्युमेंट्स मराठीत झाले पाहिजेत. आमच्या आमच्या कुटुंबांना समजावून सांगितलं पाहिजे, मराठी आमच्या कुटुंबांना समजते, इंग्रजी भाषा आमच्या येथील साठ वर्षाच्या व्यक्तीला समजत नाही. त्यांच्याद्वारे इंग्रजी भाषेत तुम्ही करार करता आणि खोटे नाटे काहीतरी लिहून घेता, त्यांना वाढाही देत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा भाडा देत नाही. अशा पद्धतीचा जो तुमचा षडयंत्र आहे तो वेळीच थांबवा, नाहीतर रजिस्टर ऑफिसमध्ये जे तुमचं षडयंत्र जे चालते पैसे देऊन ते सुद्धा तुम्हाला बंद करण्यास भाग पाडले जाईल आणि तुमच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल केले जातील. हे माझं तुमच्या सगळ्यांना सांगणं आहे, माझ्या भूमिपुत्रांना सांगणं आहे की बस झालं, इंग्रजीमध्ये कोणी तुमच्याजवळ आलं आणि आपल्या जवळील व्यक्ती सांगत असेल इंग्रजीमध्ये करार आहे, सर्व लिहिलेलं आहे, तुम्ही एखादा लॉयर हायर करा, त्याच्याजवळ व्यवस्थित वाचून घ्या, नंतर त्याच्यावर सिग्नेचर करा. ही जी चाललेली फसवणूक आहे आणि आपल्या येथील भूमिपुत्रांना कुठेतरी डावललं जात आहे, त्याचं एकच माझं सांगणं आहे की यासाठी आपल्या येथील असलेले गावगुंड सुद्धा जबाबदार आहेत. या गावगुंडांना सुद्धा आपण लांब ठेवा. आपल्या इथे चांगल्या पद्धतीने शिकलेले वकील तयार झालेत, त्यांच्याजवळ जाऊन व्यवस्थित करार करा. आणि या सर्व कंपन्यांना सांगणं आहे, तुम्ही जे सरकारी जागेत सर्वच पद्धतीने बांधकाम केलेलं आहे, एकही माणसाने असं मला व्यक्ती सापडणार नाही का ज्याने सरकारी जागेत बांधकाम केलेलं नाही. अशा सर्व बांधकाम केलेल्या सरकारी जागेत असलेल्या बांधकाम केलेल्या व्यावसायिकांना माझं म्हणणं आहे, स्वतःहून ते बांधकाम पाडा, अन्यथा या पुढच्या काळात तुमच्या इथे सुद्धा या सरकारी जागेत बांधकाम झालेले असतील तुमच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. हे माझं आपल्या चॅनलद्वारे सांगणं आहे.